नमस्कार मित्रांनो, NANDED CHARCHA चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो मी. आज आपण आलेलो आहोत गोदावरी नदीच्या क- ठिकाणी काठी वसलेले श्री चक्रधर स्वामी भावेश्वर मंदिर. तुम्हाला माहीतच असेल, श्री चक्रधर स्वामी हे तुम्ही नाव पुस्तकात ऐकलेलं असेल, लीळा चरित्र हा ग्रंथ तुम्ही ऐकलेला असेल. लीळा चरित्र ग्रंथ लिहिणारे हे चक्रधर स्वामी आहेत. आणि जसं तुम्ही पाहता, अं, त्रेतायुगामध्ये श्री दत्तप्रभू म्हणजे श्री दत्तात्रय आणि नंतर द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण हे परमेश्वराचे अवतार झालेले आहेत. आणि परमेश्वराचे पाच अवतार, जसं महानुभाव पंथांच्या तत्वज्ञानानुसार परमेश्वराचे एकूण पाच अवतार आहेत. त्याच्यामध्ये पहिला अवतार आहे श्रीकृष्ण प्रभू, दुसरा दत्तात्रय प्रभू, तिसरा जे आहे श्री चक्रपाणी महाराज, चौथा श्री गोविंद प्रभू आणि पाचवे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. तर या महानुभाव पंथाची खासियत काय, जसं आपण वारकरी पंथ संप्रदाय पाहतो आणि एक महानुभाव संप्रदाय, या दोन्ही संप्रदायाची खासियत अशी आहे की यांनी काय केलेले, संस्कृतमध्ये जे बी ग्रंथ होते ते लोकांना समजावेत, आपल्या मराठी भाषेमध्ये त्यांनी ट्रान्सलेट केलेले आहेत, त्यांचं भाषांतर केलेलं आहे. आणि या हे पाहू शकता तुम्ही निसर्गरम्य वातावरण, खूप ओपन स्पेस आहे इथं, म्हणजे निसर्गाचं सौंदर्य, म्हणजे निसर्गाशी सान्निध्य तुम्हाला इथं भेटेल, जसं प्रकृतीचं सानिध्य आहे. याप्रमाणे इथं काही कोट्स लिहिलेले आहेत. आचरेल तयाचा धर्म आहे, म्हणजे जो आचरण करेल त्याचा धर्म आहे. म्हणजे धर्म नुसतं नावाला नाही, तुम्ही आचरण करा तर तुम मंदिराची एक रचना पाहू शकता तुम्ही, आउटर लुक. मंदिराची एक रचना खूप विशेष प्रकारे आहे. इथं एक नारळाचं झाड आहे, म्हणजे विविध प्रकारचे झाडं बी आहेत आणि सोबत ओपन स्पेस आहे. आणि इथं एक फ्लॅग आहे, महानुभाव पंथाचा फ्लॅग. पाहू शकता मित्रांनो, पहा या मंदिरामध्ये आपण प्रवेश करत आहोत आणि याचे बघा अंडरग्राउंड स्टेअर केस पहा. हे मंदिर अंडरग्राउंड आहे. या मंदिराची खासियत आहे, हे मंदिर खूप अंडरग्राउंड आहे आणि तुम्हाला हे भक्तीचा एक नवीन नजारा पाहायला मिळेल इथे. इथे मी बोलत आहे पण माझा आवाज घुमत आहे, इको प्रतिध्वनी तयार होत आहेत. पहा, तुम्ही दर्शन करू शकता श्री चक्रधर स्वामी, श्री कृष्णांचे परमावतार.
इथं लाईट सुद्धा आहे, आपण लावूया, लाईट लावूया. पंखा, हे चक्रधर स्वामी मागे पाहू शकता. वेगवेगळ्या देवतांचं तुम्हाला इथं दर्शन करायला मिळेल.
अवतार आता चक्रधर स्वामी नाव प्रसिद्ध आहे आणि पूर्वी द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण नाव, श्रीकृष्ण नाव आता प्रसिद्ध, त्या नावाने जास्त ओळखतात.
हा, ओके, बरं बरं
पण ह्या कलियुगात चक्रधर स्वामींना अवतार घेतला जीवाच्या भल्यासाठी.
बरं,
देव दयाळू, मयाळू, कृपाळू, कनवाळू आहे.
हो,
जीवानं गलती जरी केली आणि माफी मागितली तर सर्वज्ञ माफ करतात.
माफ करता,
गलत्या गलत्या जरी केल्या तरी शेवटी सर्वज्ञ पुढे नाक घासून नमस्कार केला किंवा दंडवत केला ना, जसे आपले आई वडील लेकराची माफी करून घेतात तसं हे सर्वज्ञ स्वामी श्री चक्रधर स्वीकार करतात.
पूर्ण समर्पण केलं. तर पाहू शकता श्री चक्रधर स्वामी यांची रिअल मध्ये फोटो पाहू शकता तुम्ही. पहा, वाघाचे बछडे जे आहेत, म्हणजे अहिंसा परमो धर्म जसं आपण म्हणतो, म्हणजे अहिंसा ज्याच्यामध्ये आहे, ज्याच्यामध्ये करुणा आहे, दया आहे, प्रेम आहे, ममता आहे, वात्सल्य आहे, ते श्री चक्रधर स्वामी बघा साक्षात परमेश्वर, त्यासमोर हे हिंसक प्राणी सुद्धा नतमस्तक झालेले आहेत. नंतर पहा त्यांचे अवतार श्री कृष्ण चक्रवर्ती, श्री दत्तात्रय दत्तात्रय प्रभू, श्री चक्रपाणी, श्री गोविंद प्रभू, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, हे परमेश्वराचे पाच पंचावतार मी तुम्हाला सांगितलेले आहेत, त्यांचं सुद्धा तुम्ही दर्शन घेऊ शकता. हा मित्रांनो पहा, श्री भावेश्वर चरित्र नांदेड, म्हणजे हे भावेश्वर मंदिर श्री चक्रधर स्वामी यांचं मंदिर आहे. आणि ही नांदेडची हिस्ट्री म्हणजे श्री चक्रधर स्वामी नांदेडमध्ये कधी आले होते, आल्यापासून त्यांनी काय काय या नांदेडमध्ये केलेलं आहे, म्हणजे धर्माची स्थापना कशी केली, त्यांचं जे कार्य होतं समाजकार्य आणि सर्व काही नांदेडमध्ये त्यांनी जे जे प्रसार केला आणि का जिथं जिथं वास्तव्य केलं, म्हणजे एक नांदेडची हिस्ट्री चक्रधर स्वामीची तुम्ही या पूर्ण पाहू शकता. तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ? श्री चक्रधर स्वामी यांचं तुम्हाला आज दर्शन घडलेलं आहे आणि नांदेड चर्चा चॅनल तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहेत जे तुम्हाला आनंददायक वाटेल. आणि नांदेड चर्चा चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, अगर केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, हर एका लोकांपर्यंत तुमचे रिलेटिव्ह फ्रेंड्स सर्वांसोबत शेअर करा आणि व्हिडिओला कॉमेंट सुद्धा द्या. आम्ही तुमच्या प्रतीक्षेत आहोत. धन्यवाद.